भव्य रास्ता रोको आंदोलनाने आज सरकळी फाटा अक्षरशः दणाणून गेला. शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली सेनगाव महामार्गावर शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले. प्रमुख मागण्या: सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावे, जळालेले रोहित्र 48 तासांत बदलावे, शेतीतील डेपोचे किटकॅट नवीन टाकावेत आणि नरसी येथील 33 केव्ही केंद्रातील 5 केव्ही युनिट तात्काळ सुरू करावे. सरकळी, ब्रह्मपुरी, गिलोरी, वरुडसाई यांसारख्या गावांमधून आलेल्या शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. नायब तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले, तर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. या आंदोलनात शेतकरी नेते रमेश शिंदे यांनी आमदार आणि विरोधकांवर तीव्र टीका केली. शेतकऱ्यांसाठी लढा अखंड सुरू राहील, कोणाच्याही दबावाखाली मागे हटणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. शिंदे यांनी प्रशासनाला 10 दिवसांचा अल्टिमेटम देत चेतावणी दिली. मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन आणि आमदाराच्या गळ्यात खेटराची माळ घालू. या आंदोलनाने हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आणि सत्ताधारी यांच्यातील संघर्ष अधिक पेट घेण्याची चिन्हे दिसत आहेत. MDTV Marathi मुख्य संपादक राजू गवळी, हिंगोली.
जो रास्ता रोको झालेला आहे, हा मुख्य रास्ता रोकोचं कारण म्हणजे आज पाहिलं असेल, पहिलं शेतकऱ्यांचं पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे आणि तुटपुंज शेतकऱ्यांची सोयाबीन आज घरात आलेली आहे. एकरी कोणा दोन पोते झाले असतील, दोन कट्टे झाले असतील, पण ते सुद्धा पाहिलं असेल आज बाजारात भाव तुम्हाला 2800 ते 3200 भाव निघत आहे. आणि या ठिकाणी हे नालायक शासन आज हमीभाव केंद्र सुद्धा चालू केलं नाही. सोडून द्या, 31,500 कोटी बजेट त्याचं ते नुसता फुगा आहे, तो टाचणीने फुटला एरीच. पण आज पाहिलं असेल शेतकरी बाजारामध्ये तुमचं सोयाबीन 2800 ते 3200 भाव निघत आहेत आणि शासनाचा हमी भाव आहे 5328 रुपये. मला सांगा, एवढा भाव असताना फरक किती आहे? आज शेतकऱ्यांना 2000च्या फरकानं सोयाबीन बाजारात विकत आहेत आणि म्हणून आम्ही हा जो रास्ता रोको केला आहे, या शासनाचा जाहीर निषेध केला. यांनी जर तात्काळ सोयाबीन या ठिकाणी जर केंद्र या दोन चालू नाही केले, या ठिकाणी प्रत्येक फाट्यावर असा आमचा रास्ता रोको होणार आहे. निश्चित तुम्हाला सांगू, यांना आम्ही जगणं मुश्किल करू. या ठिकाणी आमदार महोदय साहेबांनी एक रात्री चर्चा ऐकली की सरकारी बॉर्डर रस्ता रस्तो कसा होतो. अहो आमदार महोदय साहेब, आमचे रस्ते रोको रोखू नका हो. या ठिकाणी तुम्ही शासनामध्ये आहात, तुम्ही आधी सोयाबीन केंद्र चालू करा, निश्चित मग आम्हाला दाब द्या ना. अहो तुम्ही दाब मध्ये तुमचा बंगला म्हणून तो दाब देतात काय? हा या ठिकाणी आमदार महोदय साहेबांची परिस्थिती काय होती? अहो आमदार महोदय साहेब, तुमचं पोरगा 2009ला या ठिकाणी ढोरं होत होतं, त्यावेळेस तुम्हाला तो तुमच्या घालून आग लागली असेल, सोयाबीन काय भाव असते? म्हणजे तुम्हाला सोयाबीनची गरज नाही म्हणून आम्हाला दाबा, आमच्या दाबा पाहता का? निश्चित सांगतो, या ठिकाणी कुठला जर आवाज असा मागे दाबा पाहता प्रयत्न करत असाल, प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला दाबायचा प्रयत्न करत असाल, या ठिकाणचा आमदार कोणी फिरू देणार नाही. या ठिकाणी निश्चित 2 दिवस सोयाबीन केंद्र चालू करा, म्हणजे बंगल्यावरून शेतकरी सत्कार करतील, तर गावात बोलवतील शेतकरी आणि खेटाच्या माळा घालतील. यामुळे या 2 दिवसात जर तुम्ही सोयाबीन खरेदी केंद्र नाही चालू केले हमी भाव, त्यानंतर दुसरी मागणी आहे, शेतकऱ्यांना दिवसा 12 घंटे लाईन द्या. त्यानंतर जळालेले रोहित्र तुम्हाला तात्काळ 48 घंट्यात द्या. त्यानंतर इथं नरसी असेल, लोगो असेल, मागा आम्ही आंदोलन करून या ठिकाणी रास्ता रोको केले, उपोषण केले.
आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी आमच्या उपोषणावर तुम्ही मंजूर केले, पण आज तुम्ही या ठिकाणच्या करते तुमचे या ठिकाणचे कोणते गुत्तेदार असतील त्यांचं तुम्ही शेण खाल्ला असेल, कोणती नेट करत असतील, तात्काळ या 2-4 दिवसात जर तुमचा पॉवर ट्रान्सफर जर बसला नाही, शेतकऱ्याला एरी लाईन पुरणार नाही, म्हणून आम्ही हा रास्ता रोको केला आहे. निश्चित या ठिकाणी जर या शासनाने दखल नाही घेतली आणि आमच्या अंगावर कुठले गुन्हे घ्यायला तयार आहे, पण बापाला द्यायला तयार नाही, त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहणार तयार आहे आम्ही.
महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झाला. आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं पूर्ण देशानं पाहिलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कबुली दिली की हिंगोली जिल्ह्यामध्ये 80 ते 90% पाऊस झाला. आमचं सोयाबीन वाहून गेला, आमचा कापूस वाहून गेला. सरकारनं फसवा 31,000 कोटीचं पॅकेज गेलं. नाव सोनाबाई आणि हाती कथिलाचा वाळा या न्यायाप्रमाणे ह्यांनी शेतकऱ्यांच्या हातावर तुरी देण्याचं काम केलं. एक रुपयाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला नाही. शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली. आणि जे काही आमच्या पदरामध्ये 4-2 पोते सोयाबीन पडला, कापूस पडला, ते हमी भाव केंद्र हमी भावाप्रमाणे हे सरकार खरेदी करायला तयार नाही. आमचं सोयाबीन बाजारामध्ये 3,000, 3200 रुपये, 3500 रुपये विकल्या चाललं. जे काय आमच्या बापानं आमचा घाम शेतामध्ये पेरला त्याचं कुठल्याही प्रकारे फलित होताना आम्हाला दिसत नाही. म्हणून सणासुदीच्या दिवाळीच्या दिवसामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं डॉक्टर रमेश शिंदे यांच्या पुढाकारानं या ठिकाणी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलं. आम्ही आज महात्मा गांधीच्या न्यायाप्रमाणे अहिंसेच्या मार्गाने या ठिकाणी रास्ता रोको केला. परंतु सरकारला जर जाग आली नाही तर आम्ही भगतसिंगाच्या विचाराचे पाईक होऊ. भगतसिंगानं ज्या ज्याप्रमाणे या लोकांना वठणीवर आणण्यासाठी काम केलं त्याच पद्धतीने येत्या काही दिवसामध्ये आम्हालाही भगतसिंग होता येईल आणि भगतसिंग होऊ आणि या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमचं जे काही सोयाबीन आमचं 4-2 पोते आहे ते तात्काळ तुम्ही हमी भाव केंद्र चालू करून खरेदी केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या डीप्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आता भिजवणे याचं काम आहे, लाईनचं काम आहे. आमच्या शेतामध्ये 4-2 पोते जे काही आम्हाला गहू होतील ते पेरायचं आहे, हरभरे होतील ते पेरायचं आहे. म्हणून तुम्ही तात्काळ आम्हाला डीपी दिल्या पाहिजे. लोकप्रतिनिधीच्या म्हणण्यावर या अधिकाऱ्यांना चाललं नाही पाहिजे, नाहीतर त्या अधिकाऱ्याचा मस्तवालपणा आम्ही हातामध्ये रुमणे घेऊन तो त्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हमीभाव केंद्रासाठी, शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला भाव मिळावा यासाठी, शेतकऱ्यांना डीपी मिळावी यासाठी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी हजारो शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही रास्ता रोको केलेला आहे.
2 मिनिट आधी फक्त मोटरसायकल जाऊ दे साहेब, मोटरसायकल. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आधी मोटरसायकल जाऊ द्या, मोठाले वाहन 2 मिनिटं थांबू द्या, म्हणजे खर्च कमी होईल. शेतकरी एकजुटीच, शेतकरी एकजुटीच, सोयाबीन शासकीय हमीभाव केंद्र.